आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील अंदरसूल येथील प्रसिद्ध असे नागेश्वर मंदिरातील दानपेटीवर चोरट्यांनी हात साफ करत दानपेटीतील रोकड चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास चोरून नेल्याची घटना घडली असून हा चोरीचा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून रोकड चोरणारे तीन असल्याचे दिसून येत आहेत. सकाळी भक्तांना या गोष्टीची माहिती मिळताच तात्काळ त्यांनी येवला पोलिसांशी संपर्क साधला. येवला पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून माहिती घेतली असून येवला पोलीस चोरट्यांच्या मागावर असून लवकरच चोरटे सापडतील असे त्यांनी सांगितले. गुरुपौर्णिमेच्या दिवशी भक्तांची या मंदिरात मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. भक्तजन मोठ्या प्रमाणावर मंदिराच्या दानपेटीत पैसे स्वरूपात दान करत असतात. त्याचाच फायदा घेत चोरट्यांनी दानपेटीतील जमा असलेली रक्कम चोरून नेली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.